नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या म्हणाल तर नवरात्र चालू आहे. या नवरात्रासाठी मी तुमच्यासाठी दोन रेसिपी घेऊन आलेला आहे. साबुदाण्याचे थालीपीठ आणि कटलेट या दोन रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर वेळ न लावता या रेसिपींना सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं साबुदाणा मिक्सरमध्ये असा ठोसर बारीक करून घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, अगदी वरई किंवा भगर असते त्या आकाराचा साबुदाणा मिक्सरमध्ये न भाजता मी बारीक करून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा एका पातेल्यामध्ये मी इथं घेतलेला आहे. यामध्ये पाणी टाकून घेऊया. एक पाण्याने स्वच्छ हा साबुदाणा धुवून घेऊया आणि त्यानंतर साबुदाणा भिजेल इतपत यामध्ये पाणी टाकूया. आता हा साबुदाणा भिजण्यासाठी आपण एक ते दीड तास यावरती झाकण ठेवणार आहोत. एक ते दीड तासानंतर हा साबुदाणा चांगला भिजला जाईल, यावरती झाकण ठेवूया. दीड तासानंतर बघू शकता आपण जो साबुदाणा भिजवला होता तो छान असा इथं भिजला गेलेला आहे. आता आपण थालीपीठ बनवण्याची सुरुवात करण्यासाठी साहित्य घेऊया. तर इथं मी सहा ते सात असे लहान आकाराचे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बारीक होलची मी इथं किसणी घेतलेली आहे. बारीक होलच्या किसणीने मी इथं अगदी बारीक असा बटाट्याचा इथं किस संपूर्ण काढून घेतलेला आहे. आता हा बटाट्याचा किस आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. संपूर्ण बटाट्याचा किस मी इथं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. इथं मी एका पातेल्यामध्ये हा बटाट्याचा किस काढून घेतलेला आहे. आता त्यानंतर जो काही संपूर्ण आपण साबुदाणा भिजवून घेतलेला होता तो मी इथे एका बाउलमध्ये घेतलेला आहे. मिश्रण मिक्स करण्यासाठी, थालीपीठ बनवण्यासाठी आपण इथं कणिक तयार करतोय. तर यासाठी मी इथं संपूर्ण जेवढा साबुदाणा होता तेवढा पण मी इथं बाउलमध्ये घेतलेला आहे. जेवढा पण आपण बटाट्याचा किस इथं तयार करून घेतला होता तेवढा पण बटाट्याचा किस मी इथं याच बाउलमध्ये घेणार आहे. तर यानंतर यामध्ये मी घेणार आहे आवडीप्रमाणे पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही मिक्सरमध्ये थोड्याशा बारीक करून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ आणि त्यानंतर इथं मी पोहे खाण्याचे चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा अगदी थोडासा ठोसर असा कूट घेतलेला आहे. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. आता हे सर्व हाताच्या साहाय्याने पाणी न टाकता असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं संपूर्ण असं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे मी हातांच्या साहाय्याने. आता आपण थालीपीठ बनवण्यासाठी तयारी करूया.
थालीपीठ बनवण्यासाठी पोळपाटावरती मी एक स्वच्छ सुती कपडा एक ओला रुमाल करून मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे थालीपीठ बनवण्यासाठी कणिक तयार करून घेतलंय बाउलमधून ते मिश्रण इथं इथं या रुमालावरती घ्यायचं आहे आणि त्यानंतर बोटाच्या साहाय्याने इथं आपण हे थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे. तर खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, असं मध्यम स्वरूपामध्ये हे थालीपीठ आपण थापून घ्यायचं आहे. अधूनमधून जर लागले तर पाण्याचा थोडासा म्हणजे हात पाण्यामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथं संपूर्ण थालीपीठ थापून घेतलेलं आहे.
आता आपण गॅसवरती तव्यावरती हे थालीपीठ भाजून घेऊया. यासाठी मी इथं गॅसवरती तवा ठेवला आहे. आता तव्याला मी थोडंसं ब्रशच्या साहाय्याने तूप लावून घेत आहे. जर तुम्ही उपवासाचं शेंगदाणा तेल वापरत असाल तर शेंगदाणा तेलसुद्धा तुम्ही इथं तव्याला लावू शकता. त्यानंतर रुमाला सकट उचलून थालीपीठ आपण ह्या तव्यावरती असं टाकून घ्यायचं आहे. गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवायचा आणि यानंतर काय करूया की थालीपीठ आपण टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण ब्रशच्या साहाय्याने थोडंसं या थालीपीठाच्या बाजूनी असं तूप टाकून घेऊया. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. तर दोन ते तीन मिनटं यावरती मध्यम आचेवरती आपण एका बाजूने छान असे हे थालीपीठ शेकून घेणार आहोत. तर इथं दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, बघू शकता. आता हे झाकण काढून घेऊया आणि बघू शकता एका बाजूने छान असे हे थालीपीठ भाजलं गेलेलं आहे, कुठेही इथं तव्याला चिकटलेलं नाहीये, बघू शकता. आता पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवूया आणि या बाजूने देखील दोन ते तीन मिनटं छान असे हे थालीपीठ आपण इथं भाजून घेऊया, शेकून घेऊया. तर इथं बघू शकता आपलं हे थालीपीठ इथं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी अजून थालीपीठ याच मिश्रणापासून तयार करून घेतलेलं आहे. तर बघू शकता खूप छान असे नवरात्र उपवासासाठी तुम्ही असे हे थालीपीठ कमी तेलामध्ये किंवा तुम्हाला पौष्टिक असं काहीतरी खायचं असेल किंवा जास्त तेलकट न खाता तुम्ही असे थालीपीठ नक्कीच बनवू शकता. तर या मिश्रणाचे मग मी फक्त दोनच थालीपीठ केलेले आहेत. याच मिश्रणाचे मी तुम्हाला कटलेट कसे बनवायचे ते देखील दाखवणार आहे. जर तुम्हाला थालीपीठ आवडत नसेल तर तुम्ही कटलेटसुद्धा बनवून खाऊ शकता. तर ते कटलेट कसे बनवायचे यासाठी बघा आपल्या जे बाउलमध्ये जे मिश्रण होतं ना तेच मिश्रण इथं घ्यायचं आहे हातावरती आणि बघू शकता तर हातावरती थोडंसं पाणी लावून असं चपट्या आकार गोलाकार देऊन थापून घ्यायचं आहे. बघू शकता असा गोलाकार मी इथं देऊन घेतलेला आहे. जेवढं मिश्रण होतं म्हणजे इथं तीन माझे कटलेट तयार झालेले आहेत. रुमालावरती मी इथं टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती तव्यावरती थोडंसं पुन्हा एकदा आपण ह्याला तूप लावून घेऊया ब्रशच्या साहाय्याने आणि आपण जे कटलेट तयार केलेले आहेत ना ते आता इथं आपण तव्यावरती टाकून घेऊया. तर एकदम सर्व तीनही कटलेट आपण या तव्यावरती टाकू शकतो. तर सर्व तीनही कटलेट मी इथं तव्यावरती असे टाकून घेणार आहेत. आता ह्यानंतर पुन्हा एकदा कटलेटच्या बाजूने थोडंसं आपण तूप सोडूया. तर इथं मी पुन्हा एकदा थोडंसं तूप या कटलेटच्या बाजूने असं टाकून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि एकदम मंद आचेवरती छान असे हे शेकून घेऊया. एका बाजूने झाकण ठेवूया याच्यावरती अगदी दोन ते तीन मिनटं. आणि हे कटलेट मी थोडेसे पातळ केलेले आहेत जेणेकरून यातला जो साबुदाणा आहे तो छान असे यातला भाजला जावा, शेकला जावा. यासाठी खूप जाड ही कटलेट बनवायचे नाही आहेत.
आता तीन ते चार मिनटं छान असे हे झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एकदा यावरील झाकण आपण काढून पाहूया. तर एका साईडने आपले छान असे हे कटलेट छान असे खरपूस रंगाचे होईपर्यंत शेकले गेलेले आहेत, बघू शकता. आता यावरती पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया आणि मंद आचेवरतीच बघू शकता छान असे दोन्ही बाजूने आपले हे कटलेट खूप छान असे बघा भाजून घेतलेले आहेत. खायला देखील खूप चविष्ट लागतात. उपवासासाठी म्हणाल तर नवरात्रीच्या उपवासासाठी तेलकट काही खायचं नसेल तर असे हे कमी तेलामध्ये कमी तुपामध्ये तुपाचा वापर करून तुम्ही असं हे खाण्यासाठी उपवासासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला थालीपीठ आवडत नसेल तर तुम्ही थालीपीठाच्या ऐवजी असे हे साबुदाणा बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट वापरून असे हे कटलेटसुद्धा बनवू शकता. हे थालीपीठ खायचे कशासोबत तर तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता आणि कटलेटसुद्धा तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी दोन्हीही रेसिपी म्हणजे थालीपीठ आणि कटलेट एकाच मिश्रणापासून आपण हे दोन रेसिपी बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि नवरात्राच्या अशाच नवीन विविध रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत किंवा तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.